पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता निवडणुकीपूर्वी जाहीर झाला होता. एकोणिसावा हप्ता कधी? यापुढे पी एम किसान योजनेचा एका कुटुंबात एकच लाभार्थी. पी एम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्यानुसार एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ आता घेता येणार नाही. योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे सर्वांचे आधार कार्ड लागतील. अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लागावा या उद्देशाने शासनाने पी एम किसान योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये देण्याचे जाहीर केले. त्यानुसार शासनाने हप्ता जाहीर केल्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कमही जमा होते. डिसेंबर दोन हजार अठरापासून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात एक लाख सात हजार लाभार्थी शेतकरी आहेत. त्यांच्याकडून शंभर टक्के के वाय सी करण्यात आली आहे. कुटुंबातील एकालाच लाभ घेता येणार आहे. अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडावे लागणार. नवीन नियमावलीमुळे आयकर भरणाऱ्यांना बाजूला काढले जाणार आहे. त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. पी एम किसान योजनेसाठी नवीन नियमावली लागू केली आहे. त्या अंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे योजनेचा लाभ घेता येणार आहे. वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केली आहे त्या शेतकऱ्यांना लाभ घेता येणार आहे. केंद्र शासनाकडून नवीन नियमावली जारी करण्यात येत असून त्याची माहिती दिली जात आहे. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार शेतकरी बांधवांना योजनेचा लाभ मिळणार आहे. डी बी टी पद्धतीने पुढचा हप्ता बँक खात्यात जमा होईल. वारंवार के वाय सी का करावी लागते? एकदा आवश्यक कागदपत्रे अपलोड केल्यानंतरही वारंवार ई के वाय सी करायला का सांगितले जाते, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात एक लाख सात हजार शेतकरी लाभार्थी आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांना चांगलीच मदत होत आहे. योजना सुरू झाली तेव्हा एकत्र कुटुंबातील एकापेक्षा अधिक सदस्यांच्या नावावर शेती असतानाही पी एम किसान योजनेसाठी अर्ज केले होते. त्यानुसार त्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे.